ओम नमो नारायणा, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजचा दिवस आहे वैकुंठ चतुर्दशी. हा तो दिवस जेव्हा भगवान विष्णू आणि भगवान महादेव हे दोघे जण एकत्र पूजले जातात. असं म्हणतात की आजच्या दिवशी स्वतः श्रीहरी विष्णूंनी वाराणसीत येऊन महादेवाची आराधना केली होती आणि त्या पूजनाने वैकुंठाचे दरवाजे उघडले. या दिवशी केलेले प्रत्येक पूजन, प्रत्येक दीपदान आणि प्रत्येक नामस्मरण श्रीहरी आणि शंकर दोघांच्या कृपेचे द्वार उघडतात. तर चला जाणून घेऊया आजच्या या वैकुंठ चतुर्दशी या दिवसाचं महत्त्व. त्यासोबतच आपल्याला या दिवशी कोणते उपाय करायचे आहे, त्या उपायाने मनातील द्वेष, राग, मतभेद, संताप आणि घरात ऐक्य वाढवणारा, पापाचा क्षय होणारे काही उपाय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मित्रमैत्रिणींनो, चातुर्मासात श्रीहरी विष्णू शेष नागावर झोपी जातात, तेव्हा त्या काळात विश्वाचा कारभार शंकराकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना त्यांचा कारभार पुन्हा सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. चातुर्मास म्हणजे सण उत्सवाचा काळ होय. या संपूर्ण काळात विविध सण उत्सव असतात. चातुर्मासातील कार्तिक मासात हर हरीश्वर भेट हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. चातुर्मासात विष्णू शेषावर झोपी जातात, तेव्हा त्या काळात विश्वाचा कारभार शंकराकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट होते. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेचा आधीचा दिवस म्हणजेच कार्तिक चतुर्दशी ही वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. चातुर्मासामध्ये विष्णू शेषावर झोपतात, तेव्हा त्या काळात विश्वाचा कारभार शंकराकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट होते असं मानलं जातं. या दिवशी चातुर्मासाची सांगता होते. या दिवशी रात्री शंकराची 108 नावे घेऊन आणि विष्णूची सहस्र नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून पूजा केली जाते. विविध मंदिरामध्ये तसेच अनेक कुटुंबामध्येही ही पूजा केली जाते. महाराष्ट्राबरोबरच उज्जैन, वाराणसी या शहरामधील मंदिरात सुद्धा हरिहर पूजा केली जाते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी 3 नोव्हेंबर 2025 मंगळवारी 3 वाजून 33 मिनिटांनी प्रारंभ झाली आहे, तर 4 नोव्हेंबर 2025ला समाप्त होणार आहे.
तर आता बघूया वैकुंठ चतुर्दशीची कथा. एकदा भगवान विष्णूंनी ठरवले, मी आज शंकराची पूजा करीन. तेव्हा त्यांनी 1000 कमळे गोळा केली आणि वाराणसीला आले. महादेवांनी त्यांची भक्ती पाहून विष्णूंची परीक्षा घ्यायची ठरवली. जेव्हा विष्णूंनी कमळ अर्पण करायला सुरुवात केली तेव्हा महादेवांनी एक कमळ अदृश्य केलं. विष्णूंनी मोजलं तर एक कमळ कमी निघालं. त्या क्षणी विष्णूंनी मनात विचार केला, लोक मला कमलनयन म्हणतात, माझं एक नेत्र म्हणजेच कमळ आहे, तर हेच अर्पण करतो. आणि विष्णूंनी स्वतःचा डोळा काढून महादेवाला अर्पण करण्यास पुढे केला. महादेव भावूक झाले. ते म्हणाले, हे विष्णू, तुझी भक्ती अमर आहे. आजपासून या दिवसाला वैकुंठ चतुर्दशी असे म्हटले जाईल. जो या दिवशी आमची एकत्र पूजा करेल त्याला वैकुंठ प्राप्त होईल. वैकुंठ चतुर्दशी ही कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला येते. म्हणजेच एकादशी आणि पौर्णिमेच्या मधली तिथी ही एकमेव तिथी आहे जिथे शंकर आणि विष्णूंची संयुक्त उपासना केली जाते. या दिवशी केवळ पूजा नव्हे तर मनातील अहंकार, द्वेष, मत्सर यांचा त्याग करावा, कारण ही तिथी द्वैत मिटवणारी आहे. वैकुंठ चतुर्दशीला काय करावे? तर या दिवशी सकाळी स्नान करून प्रथम श्री विष्णूची पूजा करावी. त्यानंतर महादेवाला जल, दूध, बेलपत्र आणि धतुरा अर्पण करावा. श्रीहरी विष्णूंना तुळशी, कमळ व पिवळे फुलं अर्पण करावीत. या दिवशी तुळशी आणि बेलपानाचं एकत्र पूजन करावं. हे विष्णू शंकराच्या एकतेचं प्रतीक आहे. या दोन पानांचा संगम म्हणजे देवांच्या ऐक्याचा संदेश. या दिवशी दोन्ही देवांचे मंत्र जपावे. श्रीहरी विष्णूंसाठी ओम नमो नारायणा आणि महादेवासाठी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हे दोन मंत्र एकत्र जपल्याने शरीर, मन आणि आत्मा त्रिगुणी शुद्ध होतो. या दिवशी अन्नदान, दीपदान आणि जपदान करावे. या दिवशी केलेले अन्नदान पितृ आणि देवतांना तृप्त करतं. या दिवशी संध्याकाळी दिवे लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर या दिवशी किती दिवे लावावे आणि कोठे लावावे, तर चला बघूया. वैकुंठ चतुर्दशीला 14 दिवे लावावेत, कारण आज आहे चतुर्दशी तिथी. हे दिवे पूर्व दिशेला लावावेत. ही दिशा विष्णूंची दिशा आहे. घरात तुळशी पुढे एक दिवा लावावा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि शिवलिंगासमोर एक अखंड दीप लावावा, ते संकट निवारण्यासाठी. उरलेले दिवे घराच्या दारात किंवा अंगणात रांगोळीसोबत ठेवावे. यामुळे सुख समृद्धी वाढते. प्रत्येक दिवाचा अर्थ असतो, एक दीप अंधकार दूर करतो आणि 14 दीप 14 लोकांचं शुभ फल देतात.
मित्रांनो, शास्त्रात म्हटलं आहे, वैकुंठ चतुर्दशाम तू विष्णू शंकरम पूजनम यहा करोती स वैकुंठम गच्छते नात्र संशयः. अर्थात जो या दिवशी विष्णू आणि शंकराची एकत्र पूजा करतो तो निश्चितच वैकुंठात स्थान प्राप्त करतो. आता बघूया या दिवशी कोणते खास उपाय करायचे आहेत. तर या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची संयुक्त पूजा करावी. या दिवशी सकाळी स्नान करून प्रथम विष्णूची पूजा करावी आणि नंतर शिवाची, कारण या दिवशी श्रीहरी विष्णू स्वतः शंकराला 1000 कमळ अर्पण करतात. म्हणून भक्तांनी सुद्धा 1000 कमळाची नव्हे पण आपल्या भावनेची कमळे महादेवाला अर्पण करावीत. या दिवशी तुलसी व बेलपानाचे एकत्र पूजन करावे. आजच्या दिवशी तुलसी व बेलपत्र एकत्र ठेवून पूजले जाते. हे विष्णू शंकराच्या ऐक्याचं प्रतीक आहे. हे केल्याने मनातील द्वेष, राग, मतभेद, संताप आणि घरात ऐक्य वाढते. या दिवशी ओम नमो नारायणा आणि ओम नमः शिवाय या दोन्ही मंत्राचा जप केल्याने दोन्ही देवाची कृपा तर लाभतेच, पण सर्व प्रकारच्या पापाचा क्षय होतो. या दिवशी 14 दिव्याचं महत्त्व. या दिवशी संध्याकाळी पूर्व दिशेला 14 दिवे लावावेत. ही चतुर्दशी असल्याने 14 दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. पूर्व दिशा श्रीहरी विष्णूंची दिशा आहे. तिथे प्रकाश लावल्याने वैकुंठाचे दरवाजे उघडतात. तसेच शिव मंदिरात किंवा घरातील शिवलिंगासमोर एक अखंड दीप लावल्यास जीवनातील अंधकार नष्ट होतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी गरिबांना अन्नदान करावे, पक्ष्यांना दाने आणि दिवे नदीत किंवा तुळशीपुढे सोडणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. असं केल्याने पितृ तृप्त होतात, घरात लक्ष्मीचा वास राहतो. तर माता भगिनींनो, वैकुंठ चतुर्दशी हा दिवस आहे एकतेचा आणि श्रद्धेचा. भगवान विष्णू आणि भगवान शंकर जरी दोन रूप असली तरी तत्व एकच आहे. ज्यांनी या दिवशी या दोघांची सेवा केली त्याला मोक्षद्वार आपोआप खुलं होतं. म्हणूनच या पवित्र दिवशी श्रद्धेने दिवे लावा, दोन्ही देवांचे नाम घ्या आणि आपले जीवन प्रकाशमान करा. हर हर महादेव. ओम नमो नारायणा.